खत, बियाणं आणि पेस्टिसाइड औषधांमध्ये शेतकऱ्यांची लूट थांबवावी अशी मागणी करत सीटू संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. सध्या शेतकरी पेरणीच्या कामामध्ये व्यस्त आहे, मात्र अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांकडून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे असा आरोप नांदेड येथील व्यापारी सचिन कासलीवाल यांनी केला. याच पार्श्वभूमीवर आज सीटू संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात आला. पाहुयात.
बी ए एस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पेस्टिसाइड कंपनियों की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. आजाद देश में हुकुमशाही नहीं चलेगी. शहीद राजगुरु अमर रहे, शहीद सुखदेव अमर रहे. कंपन्यावर कारवाई झालीच पाहिजे. पेस्टिसाइड कंपन्यांची दादागिरी चालणार नाही. अदामा एफ एम सी मुर्दाबाद.
आज सीटूच्या वतीनं आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. कृषी उत्पन्न बाजार समितीतून मोर्चा निघाला होता. नांदेडमध्ये सुप्रसिद्ध आपले कीटकनाशकाचे व्यापारी आहेत सचिन कासलीवाल, त्यांचं सामाजिक कार्यामध्ये देखील योगदान आहे. सतरा तारखेला माधुरी वर्मा नावाची एक महिला गोदरेज कंपनीची प्रतिनिधी नांदेडमध्ये आली. तिनं पोलिसांना सोबत घेतलं, त्यांच्या दुकानामध्ये बेकायदेशीररित्या प्रवेश केला, सर्व दुकान तपासलं आणि त्यांचा अवमान केला. आणि हे सर्व बेकायदेशीर कृत्य आहे. हे कृत्य करताना कुठलाही कृषी अधिकारी नव्हता किंवा कृषी विभागाचा कोणी तज्ज्ञ नव्हता. त्यामुळं सी I टीच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे की माधुरी वर्मा गोदरेज कंपनीची जी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे तिच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, एफ आय आर दाखल झाला पाहिजे. तसं एफ आय आरचं पत्र शिवाजीनगर पोलीस स्टेशनला देण्याचा प्रयत्न कासलीवाल सेठने केला, परंतु ते त्यांनी अर्ज स्वीकारला नाही. हां, तर हे अशा मागण्या आहेत. पूरग्रस्तांची मागणी आहे, मागील गेल्या वर्षी सव्वीस जुलैला अतिवृष्टी झाली होती. एकोणीस लाख एकोणीस करोड नऊ करोड रुपये मंजूर झाले होते. सात करोड रुपये वाटप झाले आहेत, दीड दीड करोड बाकी आहेत. परंतु महापालिका, तहसील कार्यालय आणि जिल्हा प्रशासनाने ते वाटप केले नाहीत. साधारणतः एकशे पस्तीस दिवस साखळी उपोषण केलं आम्ही, पण पैसे वाट वाटप करण्यास कलेक्टर असतील किंवा तहसीलदार किंवा आयुक्त असतील यांनी उदासीनता दाखवली आहे. त्यांचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे. लेखाशेष बंद झाल्याचं कारण सांगितलं की तात्काळ पैसे वर्ग करावे ही मागणी आहे. शनीच्या एका बारावीच्या मुलाचा मृत्यू झाला आहे, त्याच्या संदर्भात कारवाई करावी मागणी आहे.
कायदेशीर कंपन्या जे बेकायदेशीर धमकवायले, धम गुंडे वाट लावायले, पोलीस वाट लावायली, याच्यासाठी हे मोर्चा होता. आणि जे कंपन्या जे लुटमार करायले याच्यासाठी मोर्चा होता. आणि हे जे सबसिडीचे जे सोसायटीला माल गव्हर्मेंट देते हे शेतकरीपर्यंत काही गेलेलं नाही दहा वर्षात, याच्यासाठी मोर्चा होता. याच्यासाठी आम्ही इथं एस पी ऑफिस आणि कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलं, याची चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा आणि त्यांचे लायसन्स सस्पेंड करा. याच्यासाठी हे हे मोर्चा होता आणि हे आंदोलन होता. हे जोपर्यंत याच्यावर काय निर्णय,
नेमक्या कोणत्या नेमक्या कोणत्या कंपन्या आहेत आणि ते कशा प्रकारे फसवणूक करतात हे सांगा.
नेमक्या हे जे बी एस एफ आहे, अदामा आहे, गोदरेज आहे, एफ एम सी आहे, या कंपनीवर आहे. हे कंपनी विदेशी आहे. ही कंपनी एवढी लूटमार करायले, चारशेचा प्रोडक्शनचा माल दहा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार रुपये लिटर विकायले. हजारो पट पैसे देशाचे कमी व्हायले, देशावर अन्याय व्हायले, शेतकरीवर अन्याय व्हायले. हे चांगली गोष्ट नाही. याला थांबवा, याची कॉस्टिंग बघा, यांना रोका, यांना देशाच्या बाहेर करा. देशामध्ये पण आपले चांगले चांगले मोठे मोठे कंपन्या आहे, त्यांना काम करू द्या, त्यांचे माल विकू द्या आणि देशाची प्रगती होऊ द्या.
आता काय मागणी आहे कलेक्टरकडे? काय मागणी केली? प्रमुख मागणी काय आहे? एक शेवटची.
प्रमुख मागणी एकच आहे की शेतकरी साठी जे होईल शेतकरीसाठी करायचं आहे आणि शेतकरीसाठी मरायचं आहे आणि शेतकरीसाठी जियायचं आहे, हे हे मी डोक्यात ठरवून घेतलेलो आहे.
Okay okay.
आणि जोपर्यंत शेतकरीला न्याय आणि देश आझाद होत नाही तोपर्यंत मी हे लढाई पूर्ण देशभरात लढणार आहे. जे रोकायचं आहे, ज्याला रोकायचं आहे ते रोखून दाखवा मला. मला काही झालं तर माझ्या पाठीशी लई मोठी जनसंख्या नंतर.